मित्रांनो, ही गर्दी आहे पुणे अहिल्यानगर रोडच्या वाघोलीतली. पुण्याच्या ग्रोथसाठी जर कुठला प्रॉब्लेमॅटिक पॉईंट असेल ना, तर तो इथून सुरू होतो. तुम्हाला जर माहिती आहे, विमाननगर पासून वाघोलीपर्यंतचा प्रवास तुम्ही मॅक्सिमम वीस पंचवीस मिनिटांमध्ये कव्हर करू शकता. पण एकदा का तुम्ही वाघोलीत आले तर खरी गंमत इथून चालू होते. पहिला पॉईंट आहे तो वाघेश्वर मंदिराचा. या ठिकाणावरून लोकांना एकतर अहिल्यानगरकडे जायचं असतं आणि दुसरं जायचं असतं लोहगाव रोड, आणि पहिला जाम याच सिग्नलला लागतो. याच्यानंतरचा दुसरा पॉईंट येतो तो आहे आव्हाळवाडी रोड, आणि हा सगळ्यात महत्वाचा की पॉईंट आहे बरं का, कारण इथे सगळ्यात जास्त गर्दी असते आणि रस्ते एकदम छोटे छोटे. वाघोलीच्या आठवडे बाजारामुळे लोकांना एकतर आठवडे बाजार करायचा असतो आणि नगरवाल्या लोकांना नगरकडे, आणि खरं तर या ठिकाणी पॅक झाल्यामुळे वाघेश्वर मंदिरापर्यंत सुद्धा गर्दी वाढत जाते. आणि तिसरा इम्पॉर्टंट पॉईंट आहे तो म्हणजे केसनंद फाटा. म्हणजे केसनंद फाटा, आव्हाळवाडी फाटा आणि वाघेश्वर मंदिर या रस्त्याला तुम्हाला कव्हर करण्यासाठी ऑलमोस्ट चाळीस मिनिटं लागतात. मग आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा, आपल्याला लागणारा चाळीस मिनिटाचा प्रत्येकी वेळ आणि त्याचबरोबर लागणारा पेट्रोल. मला तर याच्यासाठी एकच सोल्युशन दिसते, विमाननगर खराडी बायपास पासून वाघोलीच्या पुढपर्यंत मोठा फ्लायओव्हर, जो ही सगळी गर्दी कमी करून टाकेल. आम्हाला जायचंच नाही ना, आम्हाला डायरेक्ट बाहेर जायचं. म्हणजे याचं सोल्युशन फ्लायओव्हर असू शकतं. बरं, हा झाला एक पॉईंट. फॉर एक्झाम्पल आपण समजूया की काम चालू झाले तर आपली गर्दी किती वाढेल याचा विचार करा आणि आपल्याला वापरायला स्पेस किती मिळेल हा पण विचार करा. तुम्ही वाघोलीच्या कुठल्या एरियामध्ये राहता हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता आणि तुम्ही काय प्रॉब्लेम्स फेस करता हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि हो, तुमच्याकडे जर याचं काही सोल्युशन असेल ना तर ते कमेंटमध्ये जरूर मेन्शन करा. आणि हो, ही रील त्याला जरूर पाठवा जो याचं काहीतरी सोल्युशन काढू शकतो. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Vishayantarला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.